Beed citizen live update.
शहरातील बार्शी रोडचे काम गेल्या कित्येक महिन्यांपासून सुरू आहे. आधीच तेलगाव रोडचं काम अर्धवट असल्यामुळे अपघात वाढले. त्यात आता बार्शी रोड सोमेश्वर मंदिर परिसरातील रोडलगतची नाली खोदून ठेवून महिना झाला तरीही काम सुरू केलं जात नाही. काय तर म्हणे सेंट्रल लाईन चुकल्याने काम थांबवले. सेंट्रल लाईन टाकण्यात चूक होईपर्यंत या रोडचं काम करणारा गुत्तेदार झोपा काढतो का? बीड शहरातील बार्शी रोड सोमेश्वर मंदिर परिसरात रोडलगतची नाली खोदून ठेवली गेली आहे. महिना झाला तरीही अद्याप कसलंच काम सुरू नाही. नाली खोदकामानंतर बेसमेंट करून त्यामध्ये ज्या लोखंडाच्या सळ्या लावण्यात आल्या आहेत त्या अक्षरशः गंजून गेल्या आहेत. तरीही गुत्तेदार नालीचं काम सुरू करत नाही. सेंट्रल लाईन चुकल्यामुळे काम रखडलं असं सांगितलं जात असलं तरी महिनोमहिने काम होत नसेल तर गुत्तेदार आणि त्याची यंत्रणा झोपी गेली काय असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. एवढेच नव्हे तर या कामावर ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाचं नियंत्रण आहे त्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला कुलूप लागलेत का? गुत्तेदाराला साधं हटकण्याची तसदीसुद्धा अधिकारी घेत नाहीत. वीस वीस हजार रुपये भाडे देणाऱ्या व्यापाऱ्यांचे नुकसान बार्शी रोडलगतच्या नाल्या खोदून ठेवल्यात. तब्बल महिनाभरापासून त्याची तीच तीच स्थिती आहे. काही ठिकाणी तर खोदकाम ढासळू लागलंय, लोखंडाला गंज चढलाय, तरीही गुत्तेदार कामाकडे लक्ष देईना. या रोडवर अनेक दुकाने देईना. या रोडवर अनेक दुकाने अशी आहेत की ज्यांना वीस वीस हजार रुपये महिन्याला भाडे. नाल्या खोदून ठेवल्यामुळे जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्याने ग्राहक तिकडे फिरकत सुद्धा नाहीत. परिणामी व्यापाऱ्यांना याचा फटका बसतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.